राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये असणारे एकनाथ खडसे यांच्या घर वापसीची चर्चा रंगली होती. यावर त्यांनी स्वतः शिक्कामोर्तब देखील केलं होतं. मात्र अजूनही एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे महाराष्ट्रामध्ये अनेक दौरे होऊन देखील खडसे यांचा पक्षप्रवेश रोखण्यात आलाय. एकनाथ खडसे यांच्या सून रक्षा खडसे यांची केंद्रीय मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर पक्षप्रवेश लवकरच होण्याची चर्चा होती. मात्र भाजपमधील काही नेत्यांच्या विरोधामुळे एकनाथ खडसे यांचा भाजपमध्ये पुन्हा पक्षप्रवेश रोखण्यात आलाय. यावर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या मुलीची शपथ घेऊन मला राज्यपाल पदाचं आश्वासन दिलं होतं, असा खळबळजनक गौप्यस्फोट एकनाथ खडसे यांनी केलाय. यावर आता देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदाच स्पष्टीकरण दिलंय. मुलाखतीबाबत बोलताना खडसे म्हणाले, एके दिवस देवेंद्र फडणवीसांनी मला बोलावलं, मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळी तुम्ही प्रसारमाध्यमं म्हणत आहात, ज्याप्रमाणे पंकजा मुंडेंना त्यांनी न्याय दिला त्याप्रमाणे मला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केल्याचं ते मला म्हणाले. यावेळी फडणवीस म्हणाले, मी आता तुम्हाला राज्यपाल करणार आहे, तशी मी वरिष्ठांकडे शिफारस करणार आहे. त्यावर मी त्यांना स्पष्ट बोललो की देवेंद्रजी, तुम्ही बऱ्याचदा अशी आश्वासनं देतात, हे करेन ते करेन, परंतु तुम्ही ती पूर्ण करत नाहीत. त्यामुळे मला खरं सांगा, कारण मला विश्वास बसत नाही. त्यावर ते म्हणाले, आम्ही तुम्हाला राज्यपाल करणार आहोत. मी त्यांना म्हटलं, आनंदाची गोष्ट आहे, परंतु मला यावर विश्वास नाही. त्यावर फडणवीस मला म्हणाले, मी माझ्या एकुलत्या एक मुलीची शपथ घेऊन सांगतो, आम्ही तुम्हाला राज्यपाल करणार आहोत. हे देवेंद्र फडणवीसांचे शब्द जसेच्या तसे मी तुम्हाला जाहीरपणे सांगत आहे. यावर देवेंद्र फडणवीस नक्की काय म्हणाले पाहूयात.
ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं नाही, मात्र त्यांच्या संदर्भात आमच्या केंद्रीय नेतृत्वाने निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी मान्यच आहे. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करून गणेश उत्सवानंतर त्या संदर्भात योग्य निर्णय केला जाईल. Sir,
Bureau report, Maharashtra news twenty four.